Learn with Mr. K N Vispute English Grammar सिरीजमध्ये मी Kanhaiya Pushpa Nimba Vispute, श्री विनायक माध्यमिक विद्यालय, जोगेश्वरी, छत्रपती संभाजीनगर आपले मनपूर्वक स्वागत करतो. या व्हिडिओत ग्रामरमध्ये कम्युनिकेशन अधिक प्रभावी बनवणारे दोन महत्त्वाचे टॉपिक म्हणजे Ellipsis आणि सबस्टिट्यूशन हे आपण शिकणार आहोत. त्यांचा अर्थ, उपयोग आणि उदाहरणं अगदी स्पष्टपणे पाहणार आहोत, मात्र दोन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये अभ्यासू Ellipsis व येणाऱ्या व्हिडिओत सबस्टिट्यूशन. सुरुवातीला अभ्यासूया डेफिनेशन म्हणजेच व्याख्या. Ellipsis म्हणजे वाक्यातील काही शब्द किंवा वाक्यांश कंटॅक्स्टमुळे आधी स्पष्ट असतात, त्यामुळे ते टाळले तरी अर्थ स्पष्ट आणि पूर्ण राहतो. म्हणजेच अनावश्यक पुनरावृत्ती न करता वाक्य लहान, सोपे आणि प्रभावी बनवणे. Ellipsis is the omission of words in a sentence when the meaning is still clear from the context. आता आपण व्याख्या बघितली, आता आपण जाऊया टाईप्स ऑफ एलिप्सिसकडे. पहिला प्रकार आहे Nominal Ellipsis. Nominal इलिप्सिसमध्ये नाऊन किंवा नाऊन फ्रेज वगळतात. उदाहरणार्थ, I need a pen, do you have a pen? दुसरं वाक्य बघू, I need a pen, do you have? या वाक्यात दुसऱ्या वाक्यातला अ पेन काढून टाकला आहे. पहिल्या वाक्यातच अ पेन स्पष्ट झालंय, त्यामुळे दुसऱ्या वाक्यात पुन्हा ते शब्द वापरण्याची गरज नाही. शब्द टाळले तरी अर्थ पूर्ण आणि स्पष्ट राहतो. बघा, दुसरं उदाहरण बघूया. I bought a big ball, do you have a big red ball? दुसरं वाक्य बघू, I bought a red ball, do you have? दुसऱ्या वाक्यामधून अ बिग रेड बॉल वगळण्यात आलेला आहे. म्हणजेच अ बिग रेड बॉल हे शब्द पुनरावृत्ती टाळण्यासाठी वगळलेले आहेत. नंबर 2, Verbal Ellipsis. Verbal इलिप्सिसमध्ये verb किंवा व्हर्ब फ्रेज वगळली जाते. I can play the guitar and my brother can play the guitar too. दुसरं वाक्य बघूया. I can play the guitar and my brother can too. या वाक्यात प्ले the guitar he verb phrase वगळण्यात आलेली आहे. दुसऱ्या वाक्यात ते लिहिण्याची आवश्यकता नाही, ते पहिल्या वाक्यातून स्पष्ट झालेले आहे. एक दुसरं उदाहरण बघूया. She is singing a song and her friend singing a song too. दुसरं वाक्य बघू. She is singing a song and her friend too. वरील वाक्याप्रमाणे या वाक्यातून सिंगिंग अ सॉन्ग हे शब्द अर्थात व्हर्ब फ्रेज वगळलेली आहे. नंबर 3 बघूया, Clausal Ellipsis. Clausal इलिप्सिसमध्ये पूर्ण वाक्य म्हणजेच क्लॉज वगळला जातो. उदाहरणार्थ, Will it rain today? I hope it will rain so. Will it rain today? I hope so. दुसऱ्या वाक्यात it will rain वगळले आहे, कारण प्रश्नातून अर्थ आधी स्पष्ट झाला आहे की आज पाऊस येईल. फक्त I hope so म्हटल्यावरही अर्थ समजतो, म्हणून it will rain पूर्ण वाक्य वगळलेले आहे. दुसरं उदाहरण बघूया. Is she coming to the party? I think he is coming so.
Is she coming to the party? So वरील वाक्याप्रमाणे या वाक्यातून he is coming हे पूर्ण वाक्य वगळले आहे, कारण ते अननेसेसरी वर्ड्स आहेत. नंबर 4 आहे कम्पेरेटिव्ह अर्थात तुलनात्मक Ellipsis. Comparative इलिप्सिसमध्ये तुलनेत रिपीटिंग एलिमेंट वगळला जातो. उदाहरण बघूया. He works harder than I do work. दुसरं वाक्य बघू. He works harder than I. दुसऱ्या वाक्यातून do work हे शब्द वगळण्यात आलेले आहेत, तरी पहिल्या वाक्यातील अर्थ स्पष्ट आहे. फक्त दॅन I म्हटल्यावरही अर्थ समजतो. दुसरं उदाहरण बघूया. She is a taller than I am tall. वरील वाक्याप्रमाणे या वाक्यातील एम टॉल हे शब्द वगळलेले आहेत. लक्षात ठेवा, एलिप्सिसमुळे वाक्य नीट, कन्साईस आणि फ्लुएंट होते व रिपिटेशन टाळले जातात. हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त आहेच, म्हणून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत अर्थात सबस्टिट्यूशन या टॉपिकमध्ये भेटूया. तोपर्यंत गुड डे, टेक केअर.